नमस्कार, सुनिता किचन रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हरभऱ्याच्या पानांची भाजी कशी बनवायची. तर बघू शकता इथे ताजी अशी भाजी मी शेतातून खुडून आणलेली आहे. तर हरभऱ्याच्या झाडांचे कोवळे कोवळे शेंडे खुडायचे असतात आणि ही भाजी खुडून आणायची असते. तर इथे मी फ्रेश अशी भाजी घेतलेली आहे. तर हरभऱ्यांच्या झाडावरती हिरव्या कलरच्या आळ्या असतात, तर या पानाच्या कलरच्याच आळ्या असतात, त्याच्यामुळे शेंडे खुडताना याच्यावरती आळ्या बघून शेंडे खुडावे लागतात, त्यातून पण एखादी आळी येऊ शकते शेंड्यावरती या. तर ही भाजी निवडायची कशी, तर यातली थोडीशी भाजी घेणार आहे मी आणि तुम्हाला निवडायची कशी दाखवणार आहे. तर ही भाजी घेतलेली जोरात अशी झाडून घ्यायची, 4 ते 5 वेळा ही भाजी झाडून घ्यायची. याच्यावरती आळ्या वगैरे असलेल्या निघून पडतात आणि भाजी ही पूर्णपणे अशी वेचून बघून घ्यायची आळ्या वगैरे आहेत का. तर या पद्धतीने भाजी पूर्णपणे निवडून घेऊया. तर इथे ही निवडलेली भाजी साईडला काढून घ्यायची आणि याच पद्धतीने आता आपण सर्व भाजी निवडून घेऊया. बघू शकता इथे ही भाजी सर्व मी निवडून घेतलेली आहे. ही भाजी आपल्याला सुकी भाजी बनवून घ्यायची आहे. तर बरेच जण या हरभऱ्याच्या भाजीला न धुता बनवतात, कारण याच्यातला आंबटपणा व खारटपणा निघून जातो व ती चवीला कमी लागते, त्याच्यामुळे ही भाजी न धुता बरेच जण बनवतात. तर तसं न करता कोणतीही पालेभाजी असू द्या, ती 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायची, त्याच्यानंतरच बनवायला घ्यायची. तर ही भाजी आपण एक पाण्याने धुवून घेणार आहोत. याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. पूर्णपणे हलक्या हाताने धुवून घ्यायची आणि याच्यातलं पाणी निथळून बाजूला ठेवून देऊया. हरभऱ्याची भाजी 1 ते 2 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि याच्यातलं पूर्णपणे पाणी निथळून घेतलेले आहे. हरभऱ्याची भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ठेचा. तर इथे बघू शकता 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेऊन ते तुकडे करून घेतलेले आहेत. 30 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. लसूण आणि मिरची थोडी जास्तच घ्यायची. इथे मी बारीक अशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. तर कोथिंबीरने भाजीला खूप छान चव येते. तर या सर्वांचा आता आपण ठेचा बनवून घेऊया.
आता सर्व खलबत्त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठही टाकलेलं आहे. तर आता आपण हे पूर्णपणे बारीक करून घेऊया. ठेचून घ्यायचं, हलवून घ्यायचं. आता परत ठेचून घ्यायचं. तर बघू शकता इथे आपला ठेचा ठेचून झालेला आहे. तर हा ठेचा मी जाडा भरडा असा ठेचून घेतलेला आहे. तर तुम्ही ठेचा न बनवता तुम्ही मिरच्या चिरूनही घेऊ शकता आणि लसूण ठेचून घेऊन भाजी बनवून घेऊ शकता. तर इथे ठेच्याने बनवलेली भाजी चवीला खूप छान लागते, त्याच्यासाठी मी ठेचा बनवून घेतलेला आहे. आता आपण हरभऱ्याची भाजी बनवून घेणार आहोत. तर हरभऱ्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी लोखंडी तव्याचा वापर करणार आहे. लोखंडी तव्यामध्ये भाजी चवीला खूप छान लागते व शरीरासाठी मिळणारं या तव्यातून लोहही आपल्याला मिळतं, त्याच्यासाठी लोखंडी तव्याचा वापर करायचा या भाजीसाठी. तर तवाही आपला गरम झालेला आहे. याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल टाकून घेऊया. तर इथे मी 3 चमचे इतकं तेल टाकलेलं आहे. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल आपलं गरम झालेलं आहे. ठेचून घेतलेला ठेचा या तेलामध्ये टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायचा. तेलामध्ये ठेचा व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये आता आपण हरभऱ्याची भाजी टाकून घ्यायची. इथे सर्व भाजी टाकून झालेली आहे. तर आता ही भाजी हलवून घ्यायची. तर या हरभऱ्याच्या भाजीमध्ये डाळ किंवा आणखी कोणतेही मसाले वापरायचे नाहीत. तर या भाजीला लसूण, मिरची, कोथिंबीर याच्यानेच ही भाजी चवीला खूप छान लागते. हरभऱ्याची भाजी पूर्णपणे तव्यात मिक्स करून झालेली आहे. याच्यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ. तर सुरुवातीला आपण ठेच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ थोडं इथं कमीच वापरायचं. तर याच्यामध्ये मी जाडसर असा 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. आता ही भाजी पूर्णपणे झाकून अशी घ्यायची.
एकत्रित अशी गोळा करून घ्यायची. हरभऱ्याची भाजी शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. तर इथे मी थोडासा पाण्याचा शिंतोडा दिलेला आहे. तर भाजी शिजवण्यासाठी इथे झाकण झाकून घ्यायचं. तर इथे मी खोल असा एक बाउल झाकून ठेवलेला आहे. याच्याने भाजी आपली पूर्णपणे आतल्या आत शिजते आणि चवीलाही खूप छान लागते. तर ही साधारणतः 3 ते 4 मिनिटं आता भाजी शिजवून घेऊया. तर 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत. झाकण काढून बघूया. तर ही एकत्रित करून ठेवलेली भाजी पूर्णपणे आता मिक्स करून घ्यायची आणि मिनिटभर परतून घ्यायची. बघू शकता इथे व्यवस्थित मिक्स करून मिनिटभर परतून झालेले आहेत. चेक करूया आपली भाजी शिजली का. तर बघू शकता भाजी आपली चेंगरते, म्हणजे आपली भाजी शिजलेली आहे. गॅस बंद करून घेऊया. बघू शकता इथे थंडीच्या सीझनमधली हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. तर ही सुकी भाजी मी बनवून घेतलेली आहे. तर ही हरभऱ्याची भाजी तुम्ही बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत खाऊ शकता. तर हरभऱ्याची भाजी ही रेसिपी माझी आवडल्यास सुनिता किचन रेसिपी मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.